हाय फ्रेंड्स, आपण data entry operator या कोर्समधील lesson number 37 Review Menu in PowerPoint पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण पॉवरपॉईंटला काय करायचं आहे, Review Menu आहे तो आपल्याला बघायचा आहे. त्यासाठी काय करूया, आपण एक पॉवरपॉईंटची फाईल ओपन करूया. इथे मी एक पॉवरपॉईंटची फाईल ओपन केली आहे बघा. यामधील आपला जो हा Review Menu आहे, रिव्ह्यूचा अर्थ काय होतो, आपण जो डेटा तयार केला आहे तो व्ह्यू करायचा असेल, रिव्ह्यू म्हणजेच त्याला पुन्हा चेक करायचं असेल, तपासायचं असेल तर त्याला Review Menu चा उपयोग केला जातो. यामध्ये पहिल्यांदा तर स्पेलिंग, याचा उपयोग काय होतो तर Spelling Check करण्यासाठी केला जातो. यामध्ये आपण चुकलेली स्पेलिंग आहे ते दुरुस्त करू शकतो. जसं की बघा, इथं मी क्लिक केलं स्पेलिंगवर, ते दाखवतंय इथं चेंज स्पेलिंग आहे, ते चुकलंय बघा. इथून तुम्ही इथं काय करू शकता, चेंजवर क्लिक करून स्पेलिंग बदलू शकता. बघा पुन्हा इथलं इन्सर्टचं स्पेलिंग आहे ते पण चुकलेलं आहे. तुम्ही मला एक एक स्पेलिंग चेंज करायचं असेल तर चेंजवर क्लिक करायचं. एका वेळी सगळे चेंजेस करायचे असतील, सगळे स्पेलिंग बरोबर करायचे असतील तर चेंज ऑलवर क्लिक करायचं. जर बदलायचं नसेल तर इग्नोर करू शकता. मला कोणतं स्पेलिंग चुकीचं चेंज करायचं नसेल, दुरुस्त करायचं नसेल तर इग्नोर ऑलवर क्लिक करायचं. इथं बघा मी चेंज ऑलवर क्लिक करतो. बघा इथं आपलं काय आलं, Spelling Check कंप्लीट असा मेसेज आला आहे. म्हणजेच काय, आपल्या डॉक्युमेंटली सगळी स्पेलिंग आपण काय केली, चेक केली आहेत. त्यानंतर ऑप्शन होतो Thesaurus. याचा उपयोग काय होतो, तर मी एखादा जो शब्द सिलेक्ट केला असेल, जसं मी काय केलं, इन्सर्ट शब्द सिलेक्ट केला, याचा पर्यायी शब्द मला बघायचा असेल तर याच्यावर क्लिक करायचं. बघा इथं पर्यायी शब्द तुम्हाला काय होतात, सगळे दाखवले जातात. कोणताही शब्द मी सिलेक्ट केला, त्यानंतर थिसर्सवर क्लिक केलं की त्याचे पर्यायी शब्द काय असतात इकडं दाखवले जातात. त्यानंतर येतो Langauge ग्रुप. त्यानंतर आपण पाहणार आहोत Translate ऑप्शन Langauge ग्रुपमधला. यामध्ये बघा आपण जो सिलेक्ट केलेला टेक्स्ट आहे किंवा डेटा आहे, माझा Translate करायचं असेल तर इथं Translate वर क्लिक करायचं, Translate सिलेक्टेड टेक्स्टवर क्लिक करायचं. इथं बघा Translate चा विंडो ओपन होते. इथं फ्रॉम म्हणजे आपली जी Langauge आहे ती, टू म्हणजे ज्याच्यामध्ये मला Translate करायचे आहे ते. इथं बघा फ्रेंच आणि स्पॅनिश दोन ऑप्शन दाखवते, कारण की एवढ्या दोन Langauge काय आहेत लॅपटॉपमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही अजून Langauge काय करू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. जसं की मराठी असेल, हिंदी असेल, या आपण डाउनलोड करून घेऊ शकता. कशा डाउनलोड करायच्या, लँग्वेजमध्ये यायचं, Langauge प्रेफरन्समध्ये यायचं, इथून Langauge जी हवी ती सिलेक्ट करायची, इथे ॲडवर क्लिक करायचं. इथून तुम्ही ती Langauge डाउनलोड करून इथं घेऊ शकता.
Translate नंतर पुढचा ऑप्शन येतो Langauge. लँग्वेजमध्ये काय येतं? सेट प्रूफिंग Langauge. याचा उपयोग काय होतो? तर यामध्ये आपल्याला आताच बघितलं सेम जसं आपल्या लँग्वेजचा प्रेफरन्स आहे तो मला इथं ॲड करायचा असेल तर इथून आपण करू शकतो. जसं इथं इंग्लिश इंडिया आहे, इंग्लिश US आहे. त्यानंतर आपल्याला नवीन Langauge ॲड करायचं असेल तर इथून लँग्वेज प्रेफरन्समधून Langauge आपण काय करू शकतो, नवीन ॲड करू शकतो. त्यानंतर ऑप्शन होतो Comments ग्रुपचा. त्यामध्ये पहिला होतो न्यू कमेंट. याचा उपयोग प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला हव्या त्या ठिकाणी कमेंट इन्सर्ट करून घेण्यासाठी केला जातो. जसं की मला ज्याला कमेंट द्यायची आहे तो शब्द सिलेक्ट करायचा किंवा तो टेक्स्ट सिलेक्ट करायचा, न्यू कमेंटवर क्लिक करायचं, इथं कमेंट टाईप करू शकतो. जसं मी टाईप कमेंट राम केली. बघा आता इथं थोडासा छोटा सिम्बॉल झाला बघा कमेंटचा, याच्यावर क्लिक केलं की राम काय होती, सिलेक्ट होती. आता मी इथं आलो, इथं अजून एक कमेंट सिलेक्ट केली, त्याला नाव दिलं श्याम. इथं तुमच्या सगळ्या कमेंट काय होतात, शो होतात. जसे इथं कमेंटवर क्लिक करेल तसं ते काय होतं बघा, हा चौकोन आहे तो हायलाईट होतोय, किंवा चौकोनावर जरी मी क्लिक केलं तर इकडं हायलाईट होतात ते कमेंट आणि हा चौकोन पण काय होतो, हायलाईट होतो. इथं शो कमेंटवरचं बटनचं क्लिक काढलं की Comments काय होतात, दिसायच्या बंद होतात आणि ज्यावेळेस कमेंटवर क्लिक करेल त्यावेळेस काय होतात, त्या शो होतात. जर डायरेक्ट आपण शो कमेंट्सवर क्लिक केलं तरी पण त्या काय होतात, शो होतात. इथून शो अन शो हाईड इथून करू शकतो आपण. त्यात ऑप्शन डिलीट. इथं एक कमेंट डिलीट करायची असेल तर ती कमेंट सिलेक्ट करायची, डिलीट व्हायचं, डिलीट करायचं. जर डिलीट ऑल कमेंट करायचे असतील तर इथं करू शकतो. जर डिलीट ऑल कमेंट प्रेझेंटेशनमधल्या करायचं असतील, संपूर्ण प्रेझेंटेशन 10-12 स्लाईड काय असतील त्या सगळ्यातही करायचं असेल तर इथं 3 नंबरचा ऑप्शन वापरायचा. फक्त एका स्लाईडमधल्या डिलीट करायचे असतील तर हा 2 नंबरचा वापरायचा आणि नुसती एक सिलेक्ट केली कमेंट डिलीट करायची तर हा डिलीटचा ऑप्शन वापरायचा. बघा इथून कमेंट काय आली, डिलीट झालेली आहे. त्यानंतर जर मला एखादी कमेंटवर सिलेक्ट केलं असेल त्याच्या पुढची कमेंट बघायची असेल, नेक्स्ट करायचं असेल तर नेक्स्टवर क्लिक करायचं. त्यानं काय होतं, पुढची कमेंट दाखवतं. त्यानंतर प्रिव्हियसनं पाठीमागची कमेंट दाखवतं. नेक्स्ट प्रिव्हियसनं आपण पुढच्या किंवा मागच्या कमेंट बघू शकतो. त्यानंतर ग्रुप येतो compare. Compare ग्रुपचा उपयोग काय होतो तर आपल्याला दोन फायली काय करायच्या असतील, compare करायचे असतील किंवा दोन प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला compare करून बघून घ्यायचे असतील काय चेंज आहे किंवा काय नाही आहे, तर त्यासाठी काय करतो आपण, कम्पेअरवर क्लिक करायचं. इथं दुसरी फाईल जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची. जसं इथं मी काय केलं, कॉपी नावाची एक फाईल आहे ती सिलेक्ट केली. बघा आता काय झाल्या, दोन्ही फायली मर्ज झाल्या आणि ज्या चेंजेस होतं ते काय झालं, दोन्हीमध्ये इन्क्लूड झालं. जसं की काय झालं, याच्यामध्ये काय काय चेंज झाले ते इकडं दाखवते बघा. साईज अँड पोझिशन असेल, टेक्स्ट फॉर्मॅट असेल किंवा इथं बघा दाखवतोय इन्सर्टेड, काय आलं? Shyam is very cute boy, म्हणजे हे सेंटेन्स जे आहे ती काय इथं इन्सर्ट झाली. बघा इथं दाखवते ही सेंटेन्स काय आली, इन्सर्ट झाली. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, दोन्ही फाईलमध्ये compare करू शकतो आणि compare केल्यानंतर त्याला एकत्र करू शकतो. त्यानंतर इथं ॲक्सेप्ट, मग जर आपण जो सिलेक्ट केलेला चेंज आहे तो ॲक्सेप्ट असेल तर ॲक्सेप्ट चेंजवर क्लिक करायचं. सगळे चेंजेस मला ॲक्सेप्ट करायचे असतील या स्लाईडमधले तर accept all changes to this साईडवर क्लिक करायचं. प्रेझेंटेशनमध्ये सगळे ॲक्सेप्ट करायचे असतील तर ॲक्सेप्ट ऑल चेंजेस टू प्रेझेंटेशनवर क्लिक करायचं. जर नको असतील तर रिजेक्टला सेम सिलेक्ट केला रिजेक्ट करायचं असेल तर रिजेक्ट चेंजवर क्लिक करायचा. स्लाईडमधील सगळे चेंजेस रिजेक्ट करायचे असतील तर reject all changes to this slide करायचं. प्रेझेंटेशनमध्ये सगळे चेंजेस रिजेक्ट करायचे असतील तर reject all changes to the प्रेझेंटेशनवर click करायचं. जे माझे चेंजेस आहेत त्यातला पुढचं चेंजेस काय आहे तुम्हाला बघायचं असेल तर मी काय करणार, क्लिक करणार, नेक्स्टवर क्लिक करणार. पाठीमागचं बघायचं असेल तर प्रिव्हियसवर क्लिक करायचं. प्रिव्हियसनं काय होतो, पाठीमागचा दिसतो, नेक्स्टनं काय होतो, पुढचा दिसतो. रिव्ह्यूइंग प्लॅन याचा उपयोग काय होतो तर प्रेझेंटमध्ये चेंज केलेले जे लिस्टमध्ये दाखवतात, जसं इथं बघा क्लिक केलं त्यानंतर हाईड झाले, इथं क्लिक केलं, हे जे लिस्टमध्ये दाखवतात का चेंजेस काय काय केले ते, याला काय म्हणायचं, रिव्ह्यूइंग पॅनल. त्यानंतर रिव्ह्यू मला एंड करायचं असेल तर end review क्लिक करायचं, यस करायचं. बघा रिव्ह्यू काय आला, एंड झालेला आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये Review Menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.